नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंचा देवेंद्र फडणवीस यांना फोन, मोठा राजकीय भूकंप होण्याचे संकेत. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात एका बाजूला सत्ता वाटपाला वेळ लागत असताना दुसरीकडे एक मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर चर्चा केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, मात्र सरकार स्थापन होण्यास जवळपास तेरा दिवसाचा कालावधी लागला. सत्ता स्थापनेच्या वा मुद्द्यावरून शपथविधीला उशीर झाला असल्याची चर्चा देखील होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर अजित पवार यांच्याच शपथविधी झाल्या. विधानसभा निवडणूक निकालानंतर सत्ता वाटपाचा घोळ सुरू होता. मुख्यमंत्रीपद आणि खाते वाटपाच्या मुद्द्यावरून महायुतीत तिढा सुरू होता. त्यामुळे महायुतीच्या सत्ता स्थापनेला वेळ लागल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांनी फोन केले असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदनही केले. शपथविधीच्या दुसऱ्या दिवशी फोनवरून अभिनंदन केले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शपथविधीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी देखील उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिले होते. शपथविधी सोहळ्याला गैरहजर असले तरी ठाकरेंनी फडणवीस यांना फोन करून शुभेच्छा दिल्या होत्या. यावेळी त्यांच्यामध्ये काही राजकीय चर्चा झाल्याचे देखील सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? खरोखरच देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये राजकीय चर्चा झाली असेल का आणि त्यामुळे ते पुन्हा एकत्र येऊ शकतात का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.